तर आता जे काम आमच्या हाती दिलं होतं ते आम्ही पार पाडतोय. वहिनीने आमच्याकडे हे दिलं होतं की गपचूपमध्ये म्हणजे ठेवा सगळं, कारण की जेवढे पण त्यांनी गिफ्ट आणले ते सगळे इकडच्या घरी ठेवले होते. मग आता तिकडं तो बघून घेईल ना बड्डेच्या आधीच, म्हणून दोन दिवस झाले पॅकिंग पार्सल सगळं इथंच होतं. तर आता इथं आम्ही याला पॅकिंग करतोय. हे बघा हे पेपर्स, आणि हे पॅकिंग करून आता जाणार घरी त्याच्या बड्डेला सरप्राईज द्यायला. तर आता तो कसं रिॲक्ट होतोय, कारण की आता कसं काय खुश होतोय वहिनीवरती, आपण बघूयात. बॉक्स वेगळ्या कंपनीचा, आतमध्ये गिफ्ट वेगळ्या कंपनीचं, <laughs> सगळं वेगवेगळं आहे. कारण की टाईम नाही भेटला व्यवस्थित सगळं पॅकिंग करायला. पण ठीक आहे, आतमधलं जे गिफ्ट आहे ते खूप भारी आहे, खूप स्पेशल आहे, जे मेरे भाई को बहुत पसंद आएगा, त्याच्यामुळं विषय नॉट. कारण की बाबा वहिनींचा पहिला वाढदिवस आहे म्हटल्यावरती मग म्हणजे लग्नानंतरचा पहिला वाढदिवस ना, त्याच्यामुळं मग त्यांना काहीतरी प्ल द्यायचंच होतं, त्याच्यामुळं त्यांनी काहीतरी स्पेशल दिलेलं आहे, ते तुम्हाला पुढे बघायला भेटेल. त्याच्यामुळं व्हिडिओ पुढे बघा. पण वहिनी तुम्हाला मला एक सांगायचं आहे, तुमच्या मी एवढे कामं करून राहिले ना, आता मला पण गिफ्ट द्यायचं काय? हा व्हिडिओ बघून घ्या, मग तुम्हाला समजेल मी काय बोललेली आहे.
तर हॅलो गाईज, आजचा ब्लॉग आहे ना खूप स्पेशल असणार आहे, कारण आमच्या आता आहोचा बर्थडे आहे आणि त्यांच्यासाठी मी इथं गिफ्ट घेण्यासाठी आलेली आहे. पण आता मला काहीच कळत नाही की काय गिफ्ट घ्यावं म्हणून, आणि मला लिटरली त्यांची ना साईज सुद्धा माहीत नाही आहे. मी फक्त अशीच आले तोंडवर घेऊन, आता मला काहीच कळत नाही आहे. आता मी इकडे तिकडे फोन लावून विचारणार की त्यांची साईज काय म्हणून, शूजची असावा किंवा कपड्याची असावा. आता बघू काय घ्यायचंय त्यावर डिपेंड आहे. चला तर आता पुढे बघू आणि पूर्ण ब्लॉग नक्की बघा, कारण खूप स्पेशल असणार आहे हा ब्लॉग. कारण आहे ना माझ्यासोबत त्यांचा आहे ना हा फर्स्ट बर्थडे आहे, त्यामुळं मला थोडंसं स्पेशल करायचंय. तर पूर्ण ब्लॉग बघा की मी काय घेते, कसं घेते. आणि प्रत्येक बायकोसाठी आपल्या नवऱ्याचा बर्थडे म्हणजे खूप स्पेशल दिवस असतो. तर आता चला बघूयात. तर आहे ना आता पटापट आवरून घेते. हे गेलेत बाथरूम मध्ये, त्यांना लावली बाहेरून कडी.
तो बाहेर यायच्या आधी ना तो आता बोंबलन एक काम इथे ना असं हे बनवू.
हा ना,
हा हा ओके, मी पाणी गरम घेऊन यायला मला लई तहान लागली.
हा हा बघा बरं कसं.
अशी तयारी कुठं असते होय? एकाच घरामध्ये एकाच घरामध्ये सगळे येतं आणि तरी पण फास्ट फास्टमध्ये तयारी चालली. लई जास्त टाइम नाही भेटलाय, पण ठीक आहे,
तर माझी ना आता ही नवीन प्लॅनिंग चालू आहे, काहीतरी वेगळं करायची.
पण भारी प्लॅन आहे बरं का.
हा मस्त वाटतं असं
असे फुलं ठेवायचे, म्हणजे फुलं जर वर ठेवले ना म्हणजे तो अशी एंट्री मारणार आणि फॅन चालू करायचा लगेच गुंग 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 गुंग, ते तो वर इकडे तिकडेच बघत बसणार आहे. त्याला माहितच नाही की त्याचा बर्थडे म्हणून. त्याला आम्ही काहीच नाही सांगितलंय, काहीच समजून नाही दिलं माहितीये का की त्याचा काही वाढदिवस आहे म्हणून.
थोडस नॉर्मली फिरव.
त्याला असंच वाटतंय अजून फक्त केक वगैरे कट होईल ऑब्व्हियसली, म्हणजे दरवेळेस जसं केक कट करतात, पण वेगळं काहीतरी शेवटी वेगळंच वाटतं, है की नाही?
हा
तुला इथंच राहिलेत सगळे.
हा ना,
एक काम करते मी, त्याला आतमध्ये पाठवते, तो दरवाजा बाजू राहिलाय.
हा हा
खरं नाही लेक कुठं नाही करावला. खोलला रे दरवाजा.
दार का लावलं होतं?
आ, ते अचानक लागलं होतं, राहू दे. यावर लवकर नाही सांग बरोबर, तर गेलं तिकडं फ्रेश व्हायचं राहिलंय ना.
त्यांना सांगितलं काय का त्यांनी मग?
आता केकचं माहिती आहे, हे बाकीचे थोडी ना माहिती आहे. ते केक वगैरे केक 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 लवकर घेऊन
हा ओके, इथं पण छान वाटतं ना खाली पण. हे असं पूर्णपणे करून घेते.
नंतर साफ तुम्हालाच करायचं, मला काय.
हा जाऊ दे, करते मी.
जे पसारा करत असते त्याला साफसफाई करायची असते. घरी कोणी नाही म्हणून एक कुटाने असले. बघा आता बघितलं का कसला भारी आहे, भारी, एकच नंबर, एकच नंबर.
केक किती भारी दिसतोय आणि बरोबर मी तिथं मध्येच ठेवलेला आहे. किती उठून दिसू राहिले ना.
हा एकच नंबर, लय भारी दिसते. पण आता मी काय म्हणते, आता जावा आणि घेऊन यावा. कसं करायचं?
मी आहे ना त्यांचे डोळे बंद करून आणते.
हा चालतंय.
हा तर आहे ना आता मी आतमध्ये चालले, त्यांना डोळे बंद करून इकडे आणते, मग बघू त्यांचे रिॲक्शन आता काय होते. येऊ राहिले बर का?
आपण कुठं
हा हा
अहो, चला तर तुम्ही तो काय करायचं.
बघा कोण झटकन बिटकन मी बघ.
हा कोणाला नाही धडकत.
हा बस का?
आता मी आहे ना यांना इथं उभं करते. नाही नाही इकडे त्यांना नाही नाही नंतर बघितलंय बघ.
बस का नाही? अरे भारी वाटलं, भारी वाटलं.
काय
बंद करा.
आता हे पण चाललंय उडून.
दाखवत होतो आणि एवढा फास्ट कोण केलं ते फॅन?
फॅन फास्ट आधीपासूनच होत, तर फास्टच बंगला लय जोरात.
याचं तोंड बघा.
अरे तोंड पडलं पोराचं लय.
नाही नाही भारी केलं,
काय खरं नको बोलू, खरं खरं बोल.
भारी केलं ना. काय
जाऊ दे तुझं आता तोंड परत ये, खुश होणार आहे तू तुझं गिफ्ट
हा आता गिफ्ट
एवढं मोठं बॉक्स?
बघितल्यानंतर.
आता तुला गिफ्ट मेन आहे आजू. आता हे बघ, यांचं जाऊ दे, यांचं थोडं फेल गेलं कारण की फॅन थोडा फास्ट झाला अचानक मध्ये, तर त्याच्यामुळे तू काय कर आता ऍडजस्ट कर.
फास्ट झालता.
पण मेन काय आहे,
मी आहे ना थांबा म्हटलं होतं बरं का, तोपर्यंत तिकडं सुरू.
ते खूप भारी आहे. निकिताने त्याच्यासाठी मस्त गिफ्ट आणलेलं आहे.
ठीक आहे ठीक आहे, मनावर न घेऊ.
बघा तुम्ही, तुम्ही बघून जा.
तुम्ही लय मेहनत केली ती सांग ना यार.
हे बघा gift.
मेहनत मेहनत तर तुझी काय दिसून राहील, फक्त गुलाबाच्या पाकळ्या फेकल्यात. पण महत्वाचं आहे
नाही तुम्ही थांबा, आता बारा वाजेच्या नंतर यांना दाखवते काय.
ए असं नको.
आता बर्थडे म्हणून काय नाही बोलायचं.
बर्थडे संपल्यावर, बर्थडे संपल्यावर
चला.
मला एक क्वेश्चन लय मोठा पडलाय.
काय
एवढ्या मोठ्या बॉक्स मध्ये एक गिफ्ट एक चार पाच असं काय?
ते तुला आता गेस नाही करायला लावला. चला
हा
नाही सांगा ना पहिले पहिले.
हे आधी cake cut cake cut cake cut झाला ना मग तुला गिफ्ट भेटणार आहे. आणि माझं पण गिफ्ट एकदम भारी आहे. आणि मग है की नाही, ते वाला गिफ्ट तर स्पेशल आहेच आहे बाई तुझ्या बायकोचं, आणि
हम्म
हा म्हणजे हे बॉक्स आहे ना, अजून एक बॉक्स आहे का?
माझं पण स्पेशल आहे. हो बॉक्स आहे का काय आहे ते तुला आताच कळेल. हे चला केक कापा पटापटा चला.
ए अरे माझं म्हटलं तू का बसली?
अरे
जाऊ द्या. नाही नाही मी उभा राहते, जाऊ द्या.
म्हणजे बरोबर आहे, काळी साडी का केक म्हणजे सगळं अरेंज मॅरेज होतं का? अरेंज मॅरेज नाही,
अरेंज मॅरेज नाही, सगळं अरेंज केलं होतं.
सगळं अरेंज होतं का पहिले?
मग अरेंजच असतंय.
मग
म्हणून ही काळी साडी घातली का? ब्लॅक कोणतं काय घे?
Chocolate Dutch cake
chocolate बरं मला सांग आजू, तुला चॉकलेटचा केक आवडतो का? कारण की केक चॉकलेटचा घ्यायला लावलाय भाई, मी रसमलाई घेत होते.
नाही चॉकलेट नाही आवडत मला, रसमलाई गुलकंद
चॉकलेट तू एकदा खाऊन बघ.
बघितलं का? मी सांगत होते, मी सांगत होते, माझं कोणी ऐकलं नाही.
बरोबर आहे, बहीण भावात प्रेम लहानपणापासून आहे. हे काय आत्ता चालू झालंय एक दोन वर्षापासून.
नाही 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 निकू, चॉकलेटच बेस्ट आहे.
ही थोडी फेल झाली.
चॉकलेट आवडून त्याला.
आम्हाला दोघांना बहीण भावाला चॉकलेट आवडत, तुम्ही तुमचं काही करा, मला नका सांगू,
हे काय आहे सांग का,
बघितलं का?
जाऊ दे
मी सांगितलं होतं.
हे इंग्लिश मिडियम आहेत नाही ना, chocolate Dutch cake fudge cake, आम्हाला रसमलाई कसं आहे, आमचं गावठी माणसं रसमलाई गुलकंद
रसमलाई स्वीट मध्ये खातात, केक मध्ये नाही खात.
असं
त्या टाईप आवडतं.
केक मध्ये नाही खात.
काय नसतं, केक मध्ये पण भारी लागते रसमलाई.
बापरे,
आता बघा जे जे चॉईस आहे, मला ते आवडतं, हिला ते
जाऊ दे.
बरं चला चला, केक कट करा लवकर.
आवडतं.
ए हॅलो, तू गिफ्ट साठी एक्साइटेड
चल
गिफ्ट बघ ना.
नाहीये?
ए किती.
कॅन्डल
अ- अरे आज सगळे पचके का होऊ राहिले सगळ्या गोष्टींचे?
ती वाले सांगितली होती मी. हा ना,
सगळं उलट मुलट झालंय सगळं.
जाऊ दे, काही नाही.
किती अंडरस्टँडिंग भाऊ आहे बाई माझा. गुलू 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 गुलू.
नाही हिच्या टायमात जर मी कॅन्डल विसरला असतो तर किती भांडले असते, केकच फेकून दिला असता,
किती ए बघितलं का? मग किती अंडरस्टँडिंग करून घेतो, कळलं का? असा भाऊ भेटलाय. हा आमचा भाऊ बघितला का?
खरंच फेकला असतं त्याने.
आमचा भाऊ बघितला का? आमचा भाऊ डबल अंडरस्टँडिंग आहे.
अहो हे बाई, हे बघितलं अंडरस्टँडिंग, हे अंडरस्टँडिंग.
<laughs> आमचा भाऊ डबल अंडरस्टँडिंग आहे. तुम्ही तर किती त्यांच्या पुढे नखरे करतात.
मग नाही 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 म्हणजे मी भांडकुदळ म्हणायचंय.
हा नाही
शॉर्टकट शॉर्टकट असं असतंय, बघितलं का? डायरेक्ट नाही बोलू राहिल्या. हम्म असं आहे.
चला कापू का?
कापू का? काप ना भाई,
हा घे, चल कापून.
कापा.
टाइमपास नको करू लवकर, लोक वाट बघू राहिलेत गिफ्ट मध्ये काय. चला
हा,
हो हो, मीच वाट बघतो पहिले.
मग तूच तरी बडबड करू राहिले. चला one two three.
चला
Happy birthday to you, happy birthday,
happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
happy birthday to you, happy birthday dear Aaju,
आमचा लग्न लावता काय फुल फेकू फेकू निको काय.
happy birthday to you.
मला नाही माहित, चल. हा
एकदा लवकर, भूक लागली.
नाही पहिलं
आवडला का रे केक?
कसं तोंड करू राहिले.
केक भारी आहे,
ए डच चॉकलेट भारी लागतो.
केक भारी, पण फक्त एक याच्यात फील येतं की आपल्या सलाईन कसं लावतो इंजेक्शन, थोडं थोडं कडवटपणा असतो याच्यात थोडासा डच.
ए गप रे, सलाईन कशी कडवटपणा, कारण की ते चॉकलेट ओरिजिनल चॉकलेट आहे, ते भारी आहे ना.
हम्म डार्क चॉकलेट
खा अजून आवडतो तुला, खा.
आवडतच.
म्हणून फक्त तर आणला बरोबर.
ए, काय करू राहिली तू? काय करते?
केक खाते.
अरे बर्थडे कोणाचा? केक कोण खाऊ राहिलं?
ए तुला खाऊ नाही घातलं, सॉरी, I am so sorry, मी खरंच विसरले, शपथ विसरले.
अरे वा,
बघा हे बहीण भाऊ, बघा बघा
ए व्हिडिओच्या ना अ, नाही नाही नाही, हे व्हिडिओच्या नादात,
काय तर काय तर लय प्रेम आहे आमचं बहीण भावाचं लहानपणीपासून.
बघा.
व्हिडिओच्या नादात झाले. तुम्ही काय भांडण लावताय का?
तुला डच चॉकलेट आवडतं तर असं त्याचा बर्थडे, त्याला एक घास तरी चाल
ए धर,
असं
असं.
भाऊ बहिणीचं प्रेम.
हा देव
हॅपी बर्थडे. आजारी पेशंट आहे मी. हा मस्त, मी वाटत नाही आजारी पेशंट, पण मी आतून पेशंट आहे.
आतून पेशंट आहे, बघितलं काय? आतून पेशंट. केक खाऊन तुमचं आता चला.
माझं झालं खाऊन, तू गिफ्ट दे ना पहिले.
हा धरा.
ए खोला पटापटा गिफ्ट खोला. ऐ ग,
आयुष्यात मला फर्स्ट टाइम एवढं मोठं गिफ्ट आलंय.
अरे फर्स्ट टाइम लग्न केलं.
तुला फर्स्ट टाइम गिफ्ट भेटतंय, पण ह्या बॉक्स मध्ये सांगता नाहीत.
हा
बॉक्स मध्ये बॉक्स, बॉक्स मध्ये बॉक्स काय असू शकतं?
हा काय असू शकतं काय नाही.
एका बॉक्स मध्ये दहा बॉक्स पण असू शकतात म्हणून.
येस,
ते असं नका गेस करू.
खरंच आहे, खरंच आहे, हलू राहिलं गटगट
चला चला
काही नाहीये, एकदम भारी गिफ्ट आहे.
चला चला खोला पटकन.
चल इथं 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 ठेव, इथं ठेव.
खाली.
हा ठेवा इथं.
बॉक्स में बॉक्स शंभर टक्के, कारण की एवढं मोठं काय गुड गिफ्ट नसतंच. आता मी छोटा पण नाही मोठा भावला द्यायला. आता बघू काय दिलंय तुम्ही आता.
छोटा पण नाही मोठा वावला जाईल.
हो फाटलं. थांब आता थोडी वरची वरची लेअर
पॅकिंग एकदम ओरिजिनल आहे.
हळूहळू खोला.
पॅकिंग कोणी केली होय?
ते दाखव ना.
बघू आता काय आहे.
ए काय तू खोल पटापट लवकर.
हा
तू असं प्रँक नाही ना काही?
प्रँक प्रँक याला वाटतंय काहीतरी प्रँक आहे. बॉक्स मे बॉक्स.
एवढा मोठा बॉक्स आहे तुझ्या, आता बघू काय.
बघ
चला खोला.
खुश तर आहे मी लई, एवढा मोठा बॉक्स आहे. पण बॉक्स मध्ये बॉक्स निघला ना मी लई नाराज होईन.
बॉक्स बघून खुश झालाय.
तसं नाही ना, पहिले सांगा मला.
अरे माझा गरीब भाऊ, मी काय म्हणलो होतं, लय बिचारा आहे तो.
अयो थांबा आता पहिलं काय आहे?
हे तर पूर्ण करा ओपन असं.
हे आहे की म्हणजे हा सगळे बॉक्स काढ तू, तुला जे जे दिसते तू काढून ठेव.
हा पहिलं काय काय ते काढा.
बापरे, हे दुसरं
आयफोन
दोन बॉक्स,
इकडे हे दोन, दुसरा बॉक्स,
आयफोन
दुसरा बॉक्स, तिसरा बॉक्स,
तिसरा बॉक्स
नाद करून टाकलाय बड्डेचा.
नाद
यो जड आहे थोडा.
यो जड आहे मोठा बॉक्स. आता सगळे यांची अनपॅकिंग.
चार बॉक्स.
चार बॉक्स
पहिले पहिले छोटा वाला बॉक्स खोल.
हा छोट्यापासून सुरू करा.
छोट्यापासून सुरुवात.
हा
छोट्यापासून.
हा
ए नाही नाही छोट्यापासून नाही, त्याच्यात त्याच्यात फोन आहे ना, आयफोन आहे ना त्याच्यात.
पहिले हे वाला बॉक्स खोल. हा ठीक आहे ठीक आहे.
हा हे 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 इथून खोला, ह्यो साईडला ठेवा हो.
चला इथून सुरू करा.
हा एकदम महत्वाचा आहे.
हळूच बर का. आणि तुम्ही असं नका गेस करू, डायरेक्ट कॉल.
मग गेस झालंय मला ते की कॅप आहे.
हा चला चला
ओके चल चल ठीक आहे, ओके कळलं ना.
इथून मान्य.
पण खोल आणि
ओके चला.
कॅपची कॅपची पॅकिंग तुझ्या बहिणीने केलेली बघा, पॅकिंग कशी.
चांगली आहे चांगली आहे. ए घालून दाखव लगेच चल.
वा ब्लॅक एकदम भारी.
लय उन्हात शूट करतो ना तो, म्हणून एक कॅप आणली.
कंपनी वाचा, Company red tape.
Red tape
red टेपची बाई अठराशेची कॅप आहे ती.
हा रेड टेपची कॅप आहे.
अठराशे
प्राइस बघ त्याच्यावर, दिसली का?
अठराशे नव्याण्णव red cap, red tape, red tape
red tape आणि प्राइस सुद्धा काढली नाही, हटकून बघायला पाहिजे म्हणून.
बाकीच्यांच्या काढून ठेवलं.
ब्रिटनची कंपनी आहे.
चल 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 दुसरं घे आता.
ओके फर्स्ट झालं.
हा चला.
माझं गिफ्ट बघून तर तो येडा होता असतो, येडा येडा म्हणजे एकदम बावळट.
आता पहिले एम आर पी दिसली मला.
होय आपलं गिफ्ट कसं आहे?
हा आपलं गिफ्ट भारी.
हो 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 शर्ट आहे, शर्ट.
नाही रे पण निकिताचं गिफ्ट स्पेशल आहे, बायकोचं गिफ्ट स्पेशल आहे त्याच्यासाठी.
बायक बायकोच तर बायकोच तर भारीच आहे बाई, बहिणीचं पण भारी आहे.
वा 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 शर्ट.
दाखव.
आता कळालं का पॅन्ट कशासाठी म्हणत होते मी? ते पॅन्ट घ्यायला टाइमच नाही राहिला.
मेन म्हणजे ना यांना पॅन्ट घ्यायला टाइमच नाही भेटला है ना.
हम्म.
मित्र म्हणलं का म्हणते की तू पॅन्ट घे, पॅन्ट घे, आपण पॅन्ट घेऊ व्हाईट कलर. मी पण थोडा शान होतो, म्हणलं पॅन्ट घेऊ राहील म्हणजे शर्ट मी ऑर्डर केला असेल नाही तर कुठेतरी दुकानात जाऊन घेतला असेल.
म्हणजे आजूचा सिक्स सेन्स बरोबर होता, त्याला जे डोक्यात आलत ना तर तसंच होतं है की नाही.
हम्म.
जाऊ द्या, पण बाकीचं नाही गेस करू शकत. एवढं केलं गेस, बाकीचं नाही करू शकत.
हा, बाकीचं नाही करू शकत.
तर आता हे भैया दुसरा कलर घेऊन आले, तर आम्हाला थोडासा क्रीमिश मध्ये पाहिजे. आणि हे कलर कॉम्बिनेशन कसं वाटतंय तुम्ही पण कमेंट मध्ये सांगा.
नंतर सांगा कोणी कोणी काय गिफ्ट घेतलं. आता इतके सारे तुम्ही मिळून सारे.
इतके सारे नाही, हे सगळे त्यांचे गिफ्ट आहेत.
माझे.
माझं वेगळं गिफ्ट आहे,
अरे बापरे,
सगळं त्यांचं आहे,
चला नेक्स्ट घ्या.
मग तुझं गिफ्ट बाकी का अजून?
माझं वेगळंच आहे भाई, माझं
हा ते लय मोठं आहे.
हा बॉक्स पूर्ण निकिताचं गिफ्ट आहे.
ह्याच्यात काही नाहीये. हा अख्खा बॉक्स इकडे आहे.
हा, इतका टाइम कधी भेटला तुला?
Your wife.
इतका टाइम कधी भेटला हिला?
टाइम कधी भेटला म्हणजे ते एकदम गपचूप होतं प्लॅन होय.
हा खळाव नाही म्हणून हळू
पण त्या दिवशी घरी काय सांगितलं होतं मम्मीला त्यांना मग?
म्हणलं मैत्रिणीसोबत चालले नगरला, तिला शॉपिंग करायची.
Fast track परफ्यूम
देख रहे हो, देख रहे हो.
हे बघा परफ्यूम.
परफ्यूम. हा कितवा गिफ्ट आहे? तिसरा.
तिसरा
कितीचा आहे यार?
चौथा.
तिसरा चौथा इकडे.
बापरे, अजून मोठा बॉक्स बाकी आहे.
नाही नंतर प्राइस बघा, नंतर भांडा मला.
ए दाखव ना. ए पण प्राइस आधी बघावं लागल. थांबा आजू, लगेच भांडून घ्यायचं.
इकडे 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 इकडे.
मी तुम्हाला काय म्हणलं होतं, तो राग राग करतो लय. कुठे कुठे शिके?
हे काय इथं
साडे आठशे रुपया.
अरे बापरे, क्लासिक ब्रिटनची कंपनी पण आहे. बघूया त्यात काय आहे.
सगळ्यात भारीवाला गिफ्ट हे वाला आहे, मला आवडलेलं.
सगळं रेड टेप जमा केलं का तू? Red tape, red
Red Tape is a very
company.
brand
big brand भाई, व्हेरी बिग ब्रँड. ओके.
जमा केलं तुला माहिती आहे, मला माहित नाही काय.
हो हो लाईट गेली.
ए लाईट गेली रे. ए फोकस लाव, मोठा फोकस आणा, लाईट गेली.
मोठा मोबाईल.
खोलू का?
थांबा
हम्म हा खोला.
खोलू का?
ओके दिसतंय ना? हम्म ठीक आहे,
ते
ओ, मोठा बॉक्स आहे, मोठा बॉक्स आहे, बघू.
खोला लवकर, चलो फास्ट. लाईटीचं जुगाड केलेला आहे,
अरे बापरे,
दाखवा. वाव, कसला आहे मग, भारी. रडतो का ग?
इमोशनल नाव
होय इमोशनल.
इमोशनल झालं ते.
ए परफ्यूम.
त्या दिवशी तो झुडिओ मध्ये झुडिओ मध्ये हे विचारत होता असे शूज कसे असतात काय, त्याला असं शूज आवडतो नाही का झुडिओ मध्ये विचारत.
हा का मग तुम्ही दोघं पलीकडे होता तेव्हा?
हा
मग गिफ्ट कोणाचं आहे?
अरे यार
तुम्ही घेतला कोणी?
नाही नाही निकिताने घेतलेलं आहे, आमचं काही नाही रे बाबा.
नाही, यांनीच घेतलंय सगळं,
तुला सांगितलं
नाही नाही, आपला खरं त्या दिवशी झुडिओमध्ये आम्ही गेलो त्या दिवशी विषय चालला होता. तुम्ही काय बोलले गेला?
तर तिला त्याच्या पहिले माहिती होतं, त्याच्या पहिलेच घेतलेलं होतं तिने
नाही, त्याच्या पहिलेच घेतलेलं आहे मी,
ऑनलाईन घेतलं का दुकानातून?
दुकानातून घेतलंय सगळं जाऊन,
शोरूम मधून.
अरे
जाऊन घेतलंय.
शोरूम मधून घेतलंय सगळं. तर आता माझ्या गिफ्टची बारी आहे. आता माझं गिफ्ट बघू याला कसं वाटतंय. आता हे सगळे वाले तर ओपन झालेत, म्हणजे हे वाले यांचे वाले गिफ्ट सगळं ओपन झालेलं आहे. आता मेरे गिफ्ट की बारी.
येऊ द्या नेक्स्ट.
तर चला आता, ओ या ना इकडे जवळ जरा.
दाजी गिफ्ट
गिफ्ट कुठे पण गिफ्ट तर दिसेना हातात.
गिफ्ट का हातात नाही, Invisible gift.
इनविजिबल गिफ्ट आहे, invisible gift.
Invisible बोले तो जरा पकडा.
न दिसणार.
हे आहे गिफ्ट.
काय पण काय
तर हे काय गिफ्ट, ह्या हातात धरा, पकडा आणि बघा काय तुम्हीच.
मिस्टर राठोड आणि निकिता राठोड, बापरे, इंडिगो,
फ्लाईटचे तिकीट.
तुमच्या दोघांचे फ्लाईटचे तिकीट्स आहेत.
तर यांना दोघांना दिलेले आहेत दोन फ्लाईटचे तिकीट. तुम्ही स्टॉप का म्हणून झाले काय?
बापरे, ते पण खूप लांबचे आहेत, ते आताच नाही सांगणार आम्ही, डायरेक्ट त्याचा व्हिडिओ डायरेक्ट पुढे येईल नेक्स्ट.
मेन म्हणजे ते व्हिडिओ आम्हाला इथे रिव्हील नाही करायचे की ते फ्लाईटचे तिकीट कुठले, ते यांच्या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटतील. यांच्या चॅनलचं नाव आहे काय हो सांगा?
Nik Ajay.
Nik Ajay यांच्या चॅनलचं नाव आहे. तिथं जा आणि तुम्हाला बाकीचे व्हिडिओ आहेत ना यांचे ट्रिपचे सुद्धा तुम्हाला बघायला भेटतील, यांचे फ्लाईटचे पण बघायला भेटतील. मेन म्हणजे ना यांचं प्लॅन, हे दोघं पण ना ट्रेननी जात होते. मग मी म्हणजे मी विचार केला, म्हटलं चला यांना काहीतरी आपण गिफ्ट देऊ, तर काय गिफ्ट दिलं पाहिजे? मग मी असं वाला गिफ्ट दिलं. सो तू खुश आहे की नाही?
आणि त्यामध्ये निकिता निकिताची आणि त्याची दोघांची पण विमानात बसायची खूप इच्छा होती, त्यामुळे आम्ही ते गिफ्ट विचार केला ते गिफ्ट द्यायचा.
खुश खुश.
तर आता.
म्हणजे जसं बघा सिरियल मध्ये नाही देत का हनीमून पॅकेज ये लो दो इंग्लंड की फ्लाइट का तिकीट है की नाही डायरेक्टली.
हा ठीक आहे.
सो एक कसं वाटलं रे तुम्हाला?
लय मस्त
असं फर्स्ट टाइम बर्थडे झालाय माझा, असं डेकोरेशन डेकोरेशन प्लस एवढे मोठे गिफ्ट भेटले आणि त्याच्यात सगळ्यात मोठा गिफ्ट
की एवढ्या सगळे गिफ्ट भेटले म्हणून.
ए
एकदम असं भारी वाटतं. आता काय सांगू, जास्त काय बोलता येत नाही मला, म्हणून सगळ्यात भारी. ओके,
सो चला, भाऊ खुश तो बहन भी खुश और सब खुश.
दोघांनी मला चांगले गिफ्ट दिलेत.
तर आता ह्याच्याकडून पार्टी घ्यायची आपल्याला पार्टी. तर पार्टी नेक्स्ट आता, कारण की मला तर टाइम नाहीये.
कुठे जायचं हॉटेलला?
चला कुठतरी चला.
हम्म, नाही आज नको, आज मी नाही, आज तुम्ही दोघं एन्जॉय करा. आणि मला हम्म, मला तर नंतर द्या बाई, मला आज पार्टीची काही गरज नाहीये.
हा आता मला पार्टी द्या, मी एवढं मोठं गिफ्ट दिलं ना तुम्हाला.
मी नंतर याच्याकडून पार्टी घेईन, पेंडिंग आहे. सो आज खूप टायर्ड वाला दिवस होता, पण चला ह्याचा वाढदिवस खूप छान झाला.
चला वाज वाटाय सगळ्यांनी हॅपी बर्थडे म्हणा ना जोरात.
हम्म ए सगळ्यांनी हॅपी बर्थडे म्हणा मेरे भाई को.
चला चला कमेंट मध्ये पण म्हणा birthday to you.
Happy birthday to you, तुम जिओ.
आणि सगळ्यांनी एक सांग, जेवढे व्ह्यू आता मला सांगा, दोन म्हणजे हा व्हिडिओ किती जाईन, वीस तीस ॲव्हरेज जातो नाही का, तर कमेंटमध्ये हॅपी बर्थडे पण येत नाही लवकर. बघू आता किती होत आहे.
नाराज करू नका प्लीज. बघा तो असं म्हणतोय, दोन्ही पण आपल्या चॅनलला त्याला
हा
सर्वांनी यांनी मोठे गिफ्ट दिलेत, आता बघू कमेंटमध्ये किती गिफ्ट येतात, म्हणजे हॅपी बर्थडेचे.
हॅपी बर्थडे म्हणा. गिफ्ट म्हणजे हॅपी बर्थडे म्हणा त्याला, तेच खुश वाटतंय मग तो त्याचं असं म्हणणं आहे.
हॅपी बर्थडे,
सो सगळ्यांनी त्याला बर्थडे विश करा आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
चला बाय बाय.
चलो Bye bye.
bye bye.